शेतकऱ्यांनो, आपल्यासाठी एक नवा अध्याय सुरू होतोय. महाराष्ट्राला नवे कृषी मंत्री मिळालेत आणि विशेष म्हणजे ते आहेत शेतकरी पुत्र दत्तात्रय भरणे. यांनी कृषी खात्याचा पदभार स्वीकारलाय आणि ते म्हणाले, शेतकऱ्यांचे प्रश्न मला माहीत आहेत आणि मी तुमच्या हिताचेच निर्णय घेणार. पण हे फक्त बोलायचंय का, की खरंच काही बदल होणार आहे? चला पाहूया आजच्या या सविस्तर विश्लेषणात. नमस्कार, मी प्रतीक्षा Palvi Agrico मध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही एक महत्त्वपूर्ण काम करायचंय, ते म्हणजे न चुकता चॅनल सबस्क्राईब करायचंय आणि बेल आयकॉन देखील प्रेस करायची आहे, म्हणजे तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. चला तर वळूयात मूळ विषयाकडे. मित्रांनो, सुरुवात झाली एका व्हिडिओने. विधिमंडळात काम चालू असताना माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे गेम खेळताना दिसले आणि लगेच सोशल मीडियावर टीका सुरू झाली. शेतकऱ्यांच्या समस्या वाढत होत्या आणि मंत्री मात्र मोबाईलवर गेम खेळत होते. सरकारनेही गंभीरपणे दखल घेतली आणि अखेर कोकाटेंची उचलबांगडी झाली. आता कृषी खात्याची जबाबदारी आली आहे इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणेकडे. भरणे हे शेतकऱ्यांच्या कुटुंबातून आलेले वाणिज्य शाखेचे पदवीधर आहेत. 1992 पासून सहकार क्षेत्रात ते काम करतायत. साखर कारखाना, सहकारी बँका आणि स्थानिक नेतृत्व यामुळे त्यांची राजकीय कारकीर्द घडली. 2014 मध्ये पहिल्यांदा आमदार झाले, 2019 मध्ये पुन्हा एकदा निवडून आले आणि आता 2024 मध्ये त्यांनी तिसऱ्यांदा इंदापूर मतदारसंघातून अखेर विजय मिळवला. नुकतंच त्यांना जबाबदारी मिळाली आहे कृषी मंत्री पदाची. पदभार स्वीकारताच दत्तात्रय भरणे म्हणालेत, शेतकऱ्यांचे प्रश्न मला माहीत आहे, मी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेईन. मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांना स्पष्ट सूचना दिल्यात, राज्यात फिरा, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घ्या, मी तुमच्या मागे आहे. हे सांगताना भरणे पुढे देखील म्हणालेत की माझे वडील माझे चुलते शेतकरी होते, ते जर आज हयात असते तर त्यांना नक्कीच अभिमान वाटला असता. मित्रांनो, प्रश्न असा आहे की ही नेमणूक शेतकऱ्यांसाठी बदल घडवणारी ठरणार का? भरणेंनी म्हटलंय, शेतीमालाला चांगला भाव मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल, अन्य खात्यांशी समन्वय ठेवून उपाययोजना राबवेन, शेतकऱ्यांना आनंदी करणारे निर्णय घेईन. एकीकडे यासाठी लागतो एक मजबूत निर्णय, एक स्पष्ट दिशा आणि शेवटी अंमलबजावणी. तर दुसरीकडे शेतकऱ्यांचा संयम आता संपत आलाय आणि त्यांना हवेत काम करणारे कृषी मंत्री. अर्थात कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडून जनतेला आणि विशेषतः शेतकऱ्यांना खूप अपेक्षा आहे.
पण शेवटी फक्त भाषणांनी नव्हे, तर कृतीतून विश्वास निर्माण होतो. एका शेतकऱ्याचा मुलगा आज कृषी मंत्री झालाय, यामागे एक भावना आहे, एक प्रेरणा आहे. म्हणून तुमचं मत सांगा, दत्तात्रय भरणेंनी पहिल्यांदा कोणत्या मुद्द्यावर काम करायला हवं? कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ शेतीत काम करणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राबरोबर शेअर नक्की करा. आणि हो, अशाच अभ्यासपूर्ण विश्लेषणासाठी आमच्या Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. धन्यवाद.